आज माझे नवरोबा माझ्यावरती खूपच खुश होणार आहेत, कारण त्यांच्या डब्यामध्ये आज मस्त अशी वांग्याची भाजी चाखायला मिळणार आहे, ती पण त्यांच्या आवडीची सरभरीत अशी वांग्याची रस्सा भाजी आज मी बनवणार आहे खास माझ्या नवरोबांसाठी. तर सकाळ सकाळ त्यांच्याच डब्याची तयारी इकडे चालू आहे मंडळी. तर वांग्याची भाजी अशी सरभरीत बनवणार आहे. तर आता वांग्याच्या भाजीची अगोदरच मी तयारी करून ठेवली होती. म्हटलं पटापटा फोडणी देता येते भाजीला, कसं पटकन फोडणी बसली ना की पटकन बाकीची तयारी करता येते आपल्याला. वांग्याच्या भाजीसोबत खायला मी मस्त गरमागरम टम्म गुबगुबीत फुगलेल्या चपात्या बनवणार आहे माझ्या हातच्या आणि मस्त गरमागरम भात, असा माझ्या नवरोबाच्या डब्याचा आजचा बेत आहे. तर पहा इकडे माझ्या भाजीची फोडणी सुद्धा देऊन तयार झालेली आहे. पाणी सुद्धा मी साईडला गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी सुद्धा यामध्ये घालून घेतलं. छान अशी भाजीला उकळी काढून घेते, तोपर्यंत लगेचच लगोलग इकडे भाताची तयारी पण करून घेते. तर इकडे मी भात सुद्धा लावणार आहे. पटापट कुकरमध्ये भात सुद्धा लावून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकते भातामध्ये, भात लावून घेतला. आता भात शिजतोय तोपर्यंत इकडे भाजी सुद्धा शिजलेली आहे. तर मस्त उकळी काढून घेतली भाजीला, वरून कोथिंबीर टाकली, तयार आहे मस्त झणझणीत चमचमीत वांग्याची सरभरीत रस्सा भाजी. तर चला भाजी बघूनच नवरोबा माझे म्हणतायत तर पटापटा चपात्या बनव, तर जायचंय मला आता ड्युटीला, तर तू काय कर नाश्ता नको बनवू. म्हटलं का हो? तर म्हणले आता तू वांग्याची भाजी एवढी चांगली केली आहेस तर भात आणि वांग्याची भाजीच खाऊन जातो, एक वांगं टाक भातावरती, मस्त मला वांग्याची भाजी भातच नाश्त्याला दे आणि चपाती भात आणि वांग्याची भाजी मला डब्याला दे. म्हटलं ठीक आहे. आता हे ऐकून तर नवरोबाचा मला फार आनंद झाला. म्हटलं आता नाश्त्याला आज सुट्टी आहे तोपर्यंत मग म्हटलं आता पटापट चपात्या बनवून तर काय माझं सगळं तयार झालेलंच होतं. वांग्याची भाजी मी अगोदरच केलेली होती, भात पण लगोलग लावून घेतलेला होता. तर म्हटलं आता चला नाश्ता करूयात म्हटलं सर्वजण. मग सर्वांनी आम्ही वांग्याची भाजी आणि भातच नाश्ता केला आणि त्यांना डब्यामध्ये मी चपाती आणि वांग्याची भाजी आणि भात असं काही त्यांचा डब्याचा बेत होता. म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब.